शेगावातील शेकडो युवक काँग्रेस कार्यकर्त्यांचा राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश. बुलढाणा जिल्ह्यात पक्षांतराचे वारे जोरात वाहू लागले आहेत. खामगावचे ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांनी आपल्या समर्थकासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट मध्ये प्रवेश घेतला आहे. यामुळे काँग्रेस पक्षाला बुलढाणा जिल्ह्यात मोठा धक्का बसला आहे. हा प्रवेश सोहळा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य स्वरूपात पार पडला. यावेळी राज्यासह जिल्ह्यामधून आलेले कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. विशेष म्हणजे शेगाव शहरातील युवक काँग्रेसमधील शेकडो कार्यकर्त्यांनी राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये अनेक तरुण विद्यार्थ्यांशी संबंधित संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नवोदित राजकीय कार्यकर्त्यांचा समावेश आहे. प्रवेशानंतर झालेल्या भाषणात राणा दिलीप कुमार सानंदा यांनी सांगितले की, विकासाभिमुख नेतृत्व आणि स्थानिक जनतेच्या प्रश्नावर ठोस भूमिका घेणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस हे आजच्या काळात खरे लोकप्रतिनिधित्व करते. अजित पवार यांचे नेतृत्व सक्षम, निर्णायक आणि विकास केंद्रित आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शेगाव व खामगाव परिसरात नव्या जोमाने काम करू, असे सांगितले. या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते आता अस्वस्थ असून आगामी स्थानिक निवडणुकांवर यांचा निश्चितच परिणाम होऊ शकतो, असे विश्लेषकांचे मत आहे.
विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख निर्माण झालेली आहे जिल्ह्यावर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राणा दिलीप कुमारजी सानंदा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश घेतला. राणा दिलीप कुमारजी सानंदा यांची ओळखच विदर्भ टायगर म्हणून झालेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे की साहेब पूर्ण आमच्या युवकांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील आणि त्यानिमित्तच आम्ही शेगाव शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षची फळी, जास्तीत जास्त युवकांची फळी निर्माण कशी होईल त्याच्यावर आम्ही भर देऊ आणि जास्तीत जास्त जनतेचे प्रश्न कसे सोडवण्यात येतील तसे साहेबांच्या मार्गदर्शनात आम्ही पुढची वाटचाल करू.
Yuva Kranti News, Shegaon.